नमस्कार मंडळी, मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोणत्या प्रकारचे दूध आरोग्यासाठी उत्तम आहे आणि दुधाचा दोष कसा कमी करता येईल याविषयीची चर्चा आपण मागच्याच व्हिडिओत केली आहे. आजच्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत दूध कसे आणि कधी प्यावे याविषयीचे पाच प्रश्न आणि त्यांची उत्तरे. पहिला प्रश्न आहे की दूध कसे प्यावे? तर दूध शक्यतो गरम करूनच प्यावे. थंड दूध पचायला आणखी जड होते. बऱ्याच जणांचा समज असतो की थंड दुधामुळे अपचन, ॲसिडिटी हे कमी होईल, पण फ्रीजमधील कोणताही पदार्थ पचायला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो. त्यामुळे पित्तशामक म्हणून दूध घ्यायचे असेल तर तेही सुंठ इत्यादी टाकून उकळून कोमट करून मगच प्यावे. दुसरा प्रश्न आहे की दुधामध्ये काय ॲड करावे? दुधात शक्यतो काहीही न घालता दूध घेतले तर त्याचे शरीरातील ॲब्सॉर्प्शन चांगले होते, अपवाद औषधांचा. मात्र अनेकांना नुसते दूध आवडत नाही, त्यामुळे त्यात कॉफी, बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स किंवा प्रोटीन पावडर, कुठला तरी फ्लेवर किंवा मिल्कशेक करून घेणारे बरेच जण असतात. जाहिरातींमुळे असा समज होतो की Health सप्लिमेंट्स ॲड केल्यामुळे दुधाची गुणवत्ता आणखी वाढेल, पण जे फ्लेवर्स असतात या सप्लिमेंट्समधले, जसे चॉकलेट फ्लेवर असतो, त्यामुळे दुधाची चव बदलते, पण त्यात अतिरिक्त साखर जाते. साधारण शंभर ग्रॅम सप्लिमेंटमध्ये म्हणजे बोर्नव्हिटा, कॉम्प्लान किंवा हॉर्लिक्समध्ये अठ्ठावीस ते अडतीस ग्रॅम एवढ्या मोठ्या प्रमाणात साखर जाते. नियमितपणे अशा पावडर्स घेण्याने दुधाची गुणवत्ता वाढत तर नाहीच, उलट भरपूर प्रमाणात साखर गेल्यामुळे नुकसानच होते. लहान मुलांना अशा ड्रिंक्सची चव आवडते, त्यामुळे याची सवय लागू शकते आणि मग साधे दूध आवडत नाही. साखरेमुळे दुधातील कॅल्शियम, व्हिटॅमिन डी यांचे शरीरातले शोषण मंदावते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून मल्टीनॅशनल कंपन्यांनी फायदेबाजीसाठी कितीही दावे केले, कितीही जाहिरातींचा मारा केला तरी ग्राहक म्हणून आपण सुज्ञ होण्याची गरज आहे. फ्लेवरच हवा असेल तर दुधामध्ये विलायची, दालचिनी, हळद, सुंठ किंवा थोड्या प्रमाणात बदाम, पिस्ते असे घालून दूध उकळून घेऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, मिल्कशेक किंवा फळांचे दुधाबरोबर सेवन करावे का, किंवा दुधात गूळ, मध असे चालेल का? दूध आणि फळे हे विरुद्ध असल्यामुळे आयुर्वेदानुसार हा संयोग निषिद्ध आहे. अपवाद फक्त आंब्याचा. सोशल मीडियावर बरेच जण सध्या दुधाबरोबर साखरेऐवजी मध घ्या किंवा गूळ घ्या असा सल्ला देत आहेत, पण दूध आणि गूळ एकत्र उकळले तर दूध खराब होईल ना?
शिवाय कोमट दुधातही गूळ निषिद्धच आहे. कुठल्याही गरम पदार्थाबरोबर मध घेणे हेही निषिद्ध आहे. खरे तर आरोग्यासाठी मधही चांगला, गूळही चांगला आणि दूधही चांगलेच, पण यांचे जे कॉम्बिनेशन आहे ते आयुर्वेदानुसार विरुद्ध आहे. माझ्या माहितीनुसार आयुर्वेदाच्या कोणत्याही ग्रंथात दूध आणि गूळ किंवा दूध आणि मध एकत्र घेण्याचा निर्देश नाही. गोडच दूध हवे असेल तर थोड्या प्रमाणात खडीसाखरेचा वापर करू शकतो. चौथा प्रश्न आहे की दूध कधी प्यावे? याही बाबतीत सोशल मीडियावर बरेच जण रात्री दूध पिण्याचा सल्ला देतात, पण दुधाचा गुणधर्म गुरु आहे, म्हणजे हे पचायला जड असल्यामुळे सकाळीच प्यावे. दिवसभराच्या हालचालींमुळे सकाळी पिलेले दूध पचते. मात्र ज्यांना झोप येत नाही, शरीरातला वात वाढला आहे आणि पचनाची काही समस्या नसेल तरच रात्री झोपण्यापूर्वी गरम दूध, तेही हळद, सुंठ इत्यादी टाकून पिऊ शकता. पाचवा प्रश्न आहे की दूध किती प्यावे? हे अर्थात आपापल्या पचनशक्तीवर अवलंबून आहे. शिवाय दिनचर्या, आपले ऋतुमान यानुसार दुधाचे प्रमाण बदलू शकते. जे लोक भरपूर व्यायाम करतात, ज्यांचा अग्नी उत्तम आहे, त्यांना जास्त प्रमाणातले दूधही पचते. पूर्वीच्या काळी सर्वच जण शेतात किंवा घरात भरपूर श्रम करायचे. शिवाय गायी देखील मुक्तपणे फिरणाऱ्या, यामुळे अशा गायींचे दूध शरीरात अमृताचे परिणाम देत असे. असे दूधच आजच्या काळात दुर्मिळ आहे. तसेच आपले श्रमही खूप कमी झाले आहेत. त्यामुळे सकाळच्याच वेळेत आपल्या पचनशक्तीनुसार शंभर ते दोनशे एम एल दूध आणि तेही योग्य संस्कार करूनच प्यावे. दुधाचा दोष कसा कमी करायचा हे आपण मागच्याच व्हिडिओत पाहिले आहे. दूध किती, कधी, कसे आणि कोणते या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील अशी आशा आहे. दुधासंदर्भात आपल्याला आणखी काही प्रश्न असतील किंवा इतर कोणत्या विषयांची माहिती हवी असेल तर त्याविषयी आम्हाला नक्की कळवा. अशा अधिक माहितीसाठी हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.